नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं की योग्य ती जर फुगवण आपल्याला भेटली तर कांदा पिकातून जास्तीत जास्त उत्पन्न आपल्याला घेता येईल. मग फुगवण करताना ह्या वर्षीचा जर विचार केला तर हिवाळा म्हणजे थंडी अधिक असल्याने आपल्या कांदा पिकामध्ये डेंगळ्यांचं जे प्रमाण आहे ते अधिक बघायला भेटलं. त्याच्यानंतर जी मानीचा आकार आहे तो जास्त वाढलेला दिसला. मग तो अंतर वाढल्यामुळे जी फुगवण आहे ती लेट झाली. आपला कांदा पंधरा ते तीन वार लवकर पंधरा ते तीन वार लेट झाला. पण अशा परिस्थितीत सुद्धा आपल्या कांदा पिकामध्ये जी फुगवण व्हायला हवी होती ती फुगवण आपल्या शेतकऱ्याला भेटली नाही. याच्या पाठीमागचं प्रमुख कारण की योग्य नियोजन नसणं. पण तरीही काही गोष्टी मी सांगतो. पस्तीस दिवसानंतर जवळपास नायट्रोजन आपण आपल्या पिकाला दिलं पाहिजे नाही. जर आपण नायट्रोजन दिलं तर अशा वेळेस डेंगळ्यांचं प्रमाण आपल्या पिकामध्ये वाढू शकतं. दुसरी गोष्ट, जर थोडे काही डेंगळे आपल्या पिकामध्ये दिसायला लागलेच तर आपण अशा वेळेस झिंक किंवा सिलिकॉनचा वापर केला तर नक्कीच तिथे आपल्याला आपल्या पिकामध्ये डोंगऱ्यांचं प्रमाण खूप कमी प्रमाणात दिसेल. झिंक वापरताना चांगल्या प्रमाणाचं चांगल्या कंपनीचं झिंक वापरलं तर नक्कीच याचा फायदा आपल्याला बघायला भेटेल. झिंक ऑक्साईड वापरताना एक तर यारा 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 कंपनीचं जे झिंट्रॅक सेव्हन हंड्रेड म्हणून मार्केटमध्ये भेटतं, अतिशय भारी रिझल्ट आहे. याच ऐवजी जे ऑर्चिडचं भेटतं ते जरी तुम्ही वापरलं तरी दोघांचेही चांगले रिझल्ट तुम्हाला जे डेंगे फेकतात त्याच्यावरती भेटून जाईल. कुठल्याही कीटकनाशक बुरशीनाशकामध्ये तुम्ही जिंकटॅक सेव्हन हंड्रेड किंवा ऑर्चिडचं जे झिंक भेटतं त्याचा वापर अवश्य करू शकतात. त्याच्यानंतर दुसरी अतिशय महत्वाची गोष्ट, फुगवणीसाठी कशाचा वापर केला पाहिजे जेणेकरून चांगली फुगवण आपल्याला भेटेल. मित्रांनो, फुगवणीच्या वेळेस पोटॅशची लेवल वाढवली तर चांगली फुगवण आपल्याला भेटते. मग त्याची मात्रा कशी असली पाहिजे, कुठल्या प्रोडक्टचे रिझल्ट यावर्षी शेतकऱ्यांना चांगले जाणवले या गोष्टी सांगणार आहेत. पण तत्पूर्वी एक गोष्ट, दोन ड्रिप ऍप्लिकेशन सांगणारे, पाट पाण्याने ते ऍप्लिकेशन देऊ शकतात आणि दोन फवारण्या सांगणारे. एक गोष्ट, या दोन्हीपैकी कुठली एक फवारणी आणि कुठल्या एका ड्रिप ऍप्लिकेशनचा वापर तुम्हाला इथं करायचा आहे. रिझल्ट हा अप्रतिम असेल याची शाश्वती मी तुम्हाला आधीच देतो. मित्रांनो, वापर केल्यानंतर कमेंट मला करायची किंवा वापर केला असेल तरी मला कमेंट करून सांगायचंय की तुम्हाला या मी सांगितलेल्या गोष्टींचा कशा पद्धतीने रिझल्ट भेटला. तर मित्रांनो, फवारणी पहिली फवारणी सांगतो. या फवारणीमध्ये तुम्हाला जे कल्टर सिजेंटा कंपनीचं भेटतं ज्याच्यामध्ये पॅक्लोबुट्रोझोल तेवीस टक्के एस सी फॉर्म्युलेशन मध्ये येतं, तर एक कल्टर पन्नास ते साठ एम एल दोनशे लिटरच्या टिपासाठी तुम्हाला घ्यायचं आहे. सोबत झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस जी पी बूस्टर नावाने ओरिजिनल इंडिकेम कंपनीची ग्रेड भेटते, तर ही पी बूस्टर ग्रेड आपल्याला वापरायची आहे पाचशे ग्रॅम दोनशे लिटरच्या टिपासाठी. यासोबत आपल्याला वापर करताना वापरायचं आहे एक चांगलं सीपीपीयू. मी रिकमेंड करेल ऑर्चिड कंपनीचं एजिटेक म्हणून जे सीपीपीयू भेटतं, फोरक्लोर फेन्युरन झिरो पॉईंट झिरो एक टक्के ज्या प्रोडक्टमध्ये भेटतं, हे आपल्याला पाचशे एम एल वापरायचे दोनशे लिटरच्या टिपासाठी. अतिशय ग्रेट रिझल्ट एजिटेकचे आपल्याला बघायला भेटतात. आणि सोबतच एक बुरशीनाशक किंवा कीटकनाशकाचा वापर आपण करू शकतात. यांची एकत्रित फवारणी केल्याने आपल्याला अतिशय जबरदस्त रिझल्ट या फवारणीचे बघायला भेटतील. दुसरी फवारणी सांगताना मी रिकमेंड करेल स्वरूप ॲग्रो केमिकल्स या कंपनीचं के एफ म्हणून जे पोटॅश मार्केटमध्ये भेटतं, सेंद्रिय पोटॅश आहे, तर याचा वापर करताना तुम्ही नक्कीच पाचशे एम एल दोनशे लिटरच्या टिपासाठी घेऊ शकतात. सोबतच तुम्हाला वापर करायचं आहे सोबतच तुम्हाला वापर करायचा आहे कल्टर, किंवा कल्टर नसेल भेटत तर ताबोलीचा वापर केला. कल्टर किंवा ताबोली दोघांपैकी एक तुम्हाला इथं पन्नास एम एल घ्यायचंय. कल्टरचा विचार करता तेवीस टक्के पॅक्लोबुट्रॉझोल भेटतं आणि ताबोलीचा विचार करता चाळीस टक्के पॅक्लोबुट्रॉझोल तुम्हाला या प्रोडक्टमध्ये बघायला भेटतं. या दोघां कल्टर किंवा ताबोली दोघांपैकी एकाचा वापर तुम्हाला इथं करायचा आहे. आणि इथे केएमएस म्हणजे जे केएमएस जे व्होलॅग्रो ॲग्रोकेमिकल व्होलॅग्रो बायोलॉजिकलचं जे केएमएस म्हणून मार्केटमध्ये पोटॅशियम मॅग्नेशियम ऑक्साईड भेटतं, तर याचा वापर तुम्हाला पाचशे ग्रॅम करायचा आहे. आणि सोबतच कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाचा वापर तुम्ही करू शकता. मी सांगितलेल्या दोन फवारण्या कुठली एक फवारणी करा, रिझल्ट हा अप्रतिम असेल हे छाती ठोकून मी सांगू शकतो, कारण याचा रिझल्ट शेतकऱ्यांना आलेला असेल. ज्या शेतकऱ्यांनी वापरलंय त्यांनी कमेंट करून अवश्य सांगावा की आपल्याला जो रिझल्ट आहे तो कशा पद्धतीने भेटलेला आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जे ड्रिप ऍप्लिकेशन मी सांगणार आहे याचाच वापर तुम्ही पाट पाण्याने सुद्धा करू शकतात. पाट पाण्याने वापर करताना जो शंभर किंवा दोनशे लिटरचा तुमचा ड्रम असेल त्या ड्रमला पुढे कॉक बसवून घ्यायचा आहे आणि कॉक हा थोडा प्रमाणात चालू करायचा आहे, जेणेकरून तुम्ही ज्या एकरी हिशोबाने देणार आहात त्या पूर्ण जमिनीत तुमचं हे औषध पुरू शकेल. तर एक काळजी शेतकऱ्यांना घ्यायची की मी जो डोस सांगतोय हा प्रति एकर ह्या हिशोबाने सांगतो. सांगताना तुम्हाला रिकमेंड करतोय मान्सून क्रॉप सायन्स जे के फोर्टी फोर मार्केटमध्ये भेटतं, या के फोर्टी फोरचा वापर तुम्हाला इथं दोन लिटर प्रति एकर ह्या हिशोबाने करायचा आहे. तर दोन लिटर के फोर्टी फोर तुम्ही ड्रीप सोडू शकतात. याचा फायदा तुम्हाला असा होईल की तुमच्या पिकामध्ये कलर, त्याच्यानंतर क्वालिटी आणि आकार या तिन्ही गोष्टीमध्ये वाढ होईल, कारण के फोर्टी फोरचा रिझल्ट या वर्षी शेतकऱ्यांना अतिशय जबरदस्त बघायला भेटलाय. यामध्ये चौवेचाळीस टक्के पोटॅशियम ऑक्साईड आहेत. मान्सून क्रॉप सायन्सचे जबरदस्त प्रोडक्ट आहे. यावर्षी शेतकऱ्यांना खूप चांगले रिझल्ट या प्रोडक्टने दिलेले आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जर दुसरी ड्रिप ऍप्लिकेशन मी सांगणार तर यामध्ये मी रिकमेंड करेल सिबा न्यूट्री <coughs> सिबा न्यूट्रिसिटिकल्स या कंपनीचं मार्केटमध्ये जे मल्टी के थ्री या नावाने भेटतं, पोटॅशियम ग्लुकोनेट आहे, सोबत प्रोटीन आहे आणि याच्यामध्ये काही प्लांट ग्रोथ हार्मोन्स आहे, ज्याच्यामुळे जमिनीत असलेलं पोटॅश जे आहे ते अपटेक करण्याचं काम करतं आणि आपल्या पिकाला कलर चकाकी आणण्याचं काम सुद्धा हे प्रोडक्ट करतं. <coughs> तर हे मल्टी के थ्री वापरताना शेतकऱ्यांनी इथे एकरी दोन लिटर घ्यायचं आहे. तर याच्यासोबत तुम्हाला व्होलॅग्रो व्होलॅग्रो बायोलॉजिकलचं मार्केटमध्ये जे केएमएस नावाने पोटॅशियम मॅग्नेशियम ऑक्साईड भेटतं, तर अतिशय जबरदस्त रिझल्ट याचे आहेत. हे एकरी पाच किलो तुम्हाला वापरायचं आहे आणि या दोघांचा वापर तुम्ही ड्रीपद्वारे किंवा जमिनीतून जर केला तर नक्कीच फुगवणीसाठी तुमच्या पिकाला फायदा होईल. <coughs> मी दोन फवारण्या सांगितल्या आणि दोन ड्रीप ऍप्लिकेशन दिले, तर दोन्हीपैकी एक फवारणी आणि एक ड्रीप ऍप्लिकेशन किंवा पाटपाणीद्वारे याचा वापर तुम्हाला करायचा आहे. रिझल्ट हा नक्कीच अद्वितीय असेल हे मी तुम्हाला विश्वासाने सांगतो. तर दोघांपैकी एकाचा वापर नक्कीच तुम्ही करून पहा. Stay tuned.